नमस्कार मित्रांनो, राज्यातील पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारकांना आता सरकारच्या माध्यमातून 10 वस्तू मोफत देण्यात येणार आहे. गेल्या 5 वर्षांपासून तुम्हाला गहू आणि तांदूळ मोफत दिले जातात, तुमच्याकडून 1 रुपयासुद्धा घेतला जात नाही. आता तशाच प्रकारे तुम्हाला 10 वस्तू मोफत देण्याची घोषणा झाली आहे. यामुळे जसे की 10 मोठे गिफ्टही असणार आहे, जे तुम्हाला आता पिवळे व केसरी राशन कार्डवर मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये पिवळे व केसरी राशन कार्ड असेल तर आता तुम्हाला लाभ मिळणार आहे. यामध्ये जसे की टू व्हीलर गाडी तसेच 3 चाकी रिक्षा आहे, तसेच राशन कार्डवर महिन्याच्या जसं की महिना काही जणांना पेन्शन देखील आता देण्यात येणार आहे. यावरती जसं की 30 भांड्यांचा सेट देखील संच म्हणून तुम्हाला मिळणार आहे. तसेच एक काम जर तुम्ही या ठिकाणी केलं तर तुम्हाला इथं जसं की पुढील 3 महिन्याचं गहू व तांदूळ एकत्र मिळणार आहे. अशा प्रकारच्या 10 वेगवेगळ्या सुविधा तुम्हाला पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारकांना आता मिळणार आहे. त्यामुळे जसं की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी राशन कार्ड यापैकी कोणतेही एक कार्ड असेल तर तुम्ही याचा फायदा नक्कीच घ्यायचा आहे. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून काही अटी देण्यात आल्या आहेत. पात्रता कोणकोणत्या असणार आहे, तुम्हाला याचा लाभ घेण्यासाठी नेमके काय करावे लागणार आहे याची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत मित्रांनो, कारण की तुम्हाला 10 वस्तू मोफत मिळणार आहे. तर परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आजचा असणार आहे मित्रांनो. तर बघा, इथे तुम्हाला माहीतच आहे की जसं की सरकार आता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येकाला पैसे देत आहे. काही जणांना भांडी संच वाटप करत आहे, तर काही जणांना जसं की विहिरी मंजूर करून देत आहे, घरे मंजूर करून देत आहेत. जसे की तुमच्या घरामध्ये महिलांना महिन्याला जसं की 1500 रुपये देण्यात येत आहेत, पीक विमा देण्यात येत आहे, नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पैसे देण्यात येत आहे, PM किसान योजनेचे सुद्धा पैसे देण्यात येत आहे. तशाच प्रकारे आता सरकार पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारकांना 10 वस्तू वेगवेगळ्या सुविधा देणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी सर्व राशन कार्ड धारकांनी काय करायचं आहे हे नेमकं पाहायचं आहे. जसं की काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा, 10 वस्तूचा लाभ तुम्हाला कसा घ्यायचा आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही लवकरात लवकर याचा जर लाभ घेतला नाही तर मिळणाऱ्या या 10 वस्तू मोफत तुम्हाला मिळणार नाही संपूर्ण जगातील, आणि मग तुम्हाला पुढील एक वर्षात जसं की वाटही पाहावं लागेल. त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. पुढील 4 ते 5 दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला या 10 वस्तू एका ठिकाणा पाहून इथे तुम्हाला घ्यायच्या आहे मित्रांनो. जसं की वेगवेगळ्या इथं स्वरूपाच्या 10 वस्तू लाभ आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. यासाठी लाभ कोणाला जसं की मिळणार आहे, कोणाला मिळणार नाही याची सविस्तर अपडेट सरकारच्या माध्यमातून नेमकी आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. यावर्षी जसं की भाजपाला भरघोस असं मतदान झाल्याने सरकार आता सर्व नागरिकांना खुश झाले आहे. त्यामुळे तुमच्यासाठी नवनवीन योजना आता काढत आहे. जसं की लाडकी बहीण योजना असेल, घरकुल असेल, अशा प्रकारच्या योजना नवनवीन काढत आहे. जसं की कालच एक मंत्रिमंडळाची बैठक झाली, यामध्ये जसं की राज्य सरकार व केंद्र सरकार दोघे मिळून आता प्रत्येक रेशन धारकाला उमेदवाराला हा लाभ मोफत सुरू केला आहे. यासाठी तुम्हाला एक अर्ज करणे गरजेचे आहे. आता हा अर्ज केल्यानंतर तुम्हाला 10 वस्तू मोफत मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो काही नागरिकांना महिन्याला जसं की पेन्शन आहे, यामध्ये जसं की महिलांना मोफत जसं की स्कूटी देण्यात येणार आहे. कदाचित तुमचा विश्वास पण बसणार नसेल, पण सर्वांना हा लाभ सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो जसं की राजस्थानामध्ये या योजनेची जसं की अंमलबजावणी सुद्धा झाली आहे. आता महाराष्ट्रामध्ये हा लाभ सुरू होणार आहे. जे कोणी लवकरात लवकर अर्ज करतील त्यांना इथं जसं की नक्की महिलांना स्कूटी देण्यात येणार आहे. मित्रांनो सायकल देखील देण्यात येणार आहे. तसेच स्वतः अजितदादा पवार यांनी मुंबईमध्ये मोफत जसं की रिक्षाचे देखील वाटप केले आहे. अशा प्रकारे 10 वस्तूंचा आता लाभ पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारकांना या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. आता या लाभाचा जसं की घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जसं की जवळच्या राशन कार्ड दुकानामध्ये इथं आता अर्ज करणे गरजेचे आहे. जर तुम्ही तुमचा जसं की गहू, तांदूळ व 5 वर्षापासून मोफत केले आहेत, तसेच सरकारच्या माध्यमातून आता 10 वस्तू तुम्हाला मोफत मिळणार आहे. याचा जसं की लाभ घेण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करणे या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. मित्रांनो सरकार काही ना काही नवीन नवीन योजना काढत आहे, परंतु तुम्ही जसं की खेडेगावामध्ये असतात त्यामुळे तुम्हाला काहीच माहिती नसते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे याचा लाभ कसा घ्यायचा आहे याची माहिती तुम्हाला देणार आहे. फक्त 2 मिनिटांमध्ये लक्ष देऊन व्हिडिओला पाहायचा आहे, काळजीपूर्वक व्हिडिओला बघायचा आहे. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला जसं की दिलासा देण्यात आलेला आहे, तो म्हणजेच आता तुम्हाला त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जसं की डाळी, तेल अशाच प्रकारे देखील सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्यात आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजेच आता पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारकांना तुम्हाला जी गहू आणि तांदूळ देण्याची जसं की रेशन दुकानापर्यंत चाल चालू आहे मित्रांनो, रांगेत उभे राहावं लागते, असे ती कटकट आता सरकारच्या माध्यमातून बंद करण्यात येणार आहे. जसं की गेले 2 महिने झाले या बातम्या पसरल्या होत्या की केंद्र सरकार आता प्रत्येक जसं की गावाला सरकारच्या माध्यमातून 2 जसं की टेम्पो देणार आहे, त्या जसं की ज्याच्या माध्यमातून आता प्रत्येक रेशन धारका दुकानांना जसं की त्यांच्या घरी जाऊन सरकारच्या माध्यमातून आता गहू आणि तांदूळ या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. मग हा लाभ जसं की केव्हापासून सुरू होणार आहे याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. परंतु अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, तुम्हाला वेगवेगळ्या जसं की प्रकारच्या 10 वस्तू सरकारच्या माध्यमातून मोफत दिल्या जाणार आहेत. यासाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी पहिला निर्णय आता घेण्यात आलेला आहे, तो म्हणजेच आता प्रत्येक गावाला सरकार आता 2 टेम्पो गाड्या देणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या गहू आणि तांदूळ घरामध्ये आणून सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहे. रेशन धारकां कुटुंबांना रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन त्यांचे जसे की रांगेमध्ये उभे राहावं लागणार नाही आणि त्यांना राहावं लागत होतं, परंतु हा त्रास लक्षात घेऊन केंद्र सरकारच्या माध्यमातून हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. याची अंमलबजावणी पुढील काही दिवसांमध्ये होणार आहे आणि होणार असल्याचं नेमकं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो नेमकं कधीपासून तुम्हाला आता हा घर बसल्या गहू तांदूळ सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे याची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आहे. मित्रांनो तारीख या ठिकाणी जाहीर फिक्स करण्यात आलेली आहे, तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे.
हा लाभ कोणकोणाला मिळणार आहे, असे सरकारने काय पात्रता सांगितलेली आहे, हे जसं की पहिल्यांदा आपण या ठिकाणी जाणून घेण्यात आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली पात्रता आहे ती म्हणजे तुम्ही जसं की लाडकी बहीण योजने तसेच PM किसान योजना याचप्रमाणे नमो शेतकरी योजना यामध्ये कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ मिळणार आहे. दुसरी पात्रता म्हणजे कोणतीही व्यक्ती सरकारी पेन्शन घेत नसावी. आता जसं की सरकारी पेन्शन घेत नसावं म्हणजेच काय, तर बघा काही जण जसं की घरामध्ये असतात म्हणजेच त्यांचे वडील आर्मीमध्ये जसं की रिटायरमेंट झालेले असतात, तर काही जणांचे कलेक्टर ऑफिसमध्ये कामाला जात असतात, त्यांनी सुद्धा जसं की रिटायरमेंट घेतलेले असते, त्यांना पेन्शन सरकारकडून मिळत असते. तर अशा नागरिकांना 10 वस्तू देण्यात येणार नाही. समजा तुमच्या घरामध्ये 2024-25 मध्ये या 2 वर्षांमध्ये तुमचा मुलगा असेल, तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती असेल आर्मीमध्ये भरती झालेली असेल किंवा पोलीसमध्ये भरती झालेली असेल, अशा नागरिकांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे बाहेर काढल्या जाणार आहे. यावर बघा जसं की सगळ्या महत्त्वाचे म्हणजे तुम्ही उत्पन्न चेक केले जाणार आहे. तुमच्या जसं की उत्पन्नामध्ये तुमचे उत्पन्न जर जसं की 2 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुमचं तुम्हाला या ठिकाणी सर्व योजनांचा लाभ आता भेटणार आहे. तर आता बघा वेगवेगळ्या 10 वस्तूं लाभांमध्ये सरकार आता तुम्हाला सर्वात पहिल्यांदा जो लाभ देणार आहे तो म्हणजेच रेशन दुकानामध्ये तुम्हाला गहू व तांदूळ याचबरोबर तुम्हाला साखर, गूळ, शेंगदाणे, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, तेल, रवा अशा प्रकारचे वस्तू आता लवकरात लवकर तुम्हाला रेशनच्या दुकानामध्ये मोफत दिल्या जाणार आहे. तसेच यामध्ये पिवळ्या व केसरी राशन कार्डवरती राज्य जसं की स्थानामध्ये आता सध्या लात्री योजना सुरू झालेली आहे. यामध्ये महिलांना जसं की स्कूटी वाटप होणार आहे मित्रांनो. आणि बघा लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये या स्कूटीचा सुद्धा वाटप होणार आहे. तसेच आता पीक म्हणजेच जसं की गुलाबी रिक्षा 50% अनुदानावर सरकारने चालू केलेली आहे. सरकार तुम्हाला इथं जसं की वाटप घरी आणून करणार आहे. याची तारीख जुलै महिन्याच्या जसं की एंडिंगपर्यंत फिक्स होईल. त्यानंतर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक गावामध्ये एक टेम्पो गाडी दिली जाणार आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या धान्य आता आणून देण्यात येणार. त्याचप्रमाणे ज्यावेळी तारीख फिक्स होईल त्यावेळी तुम्हाला रेशनच्या दुकानामध्ये जो काही व्यक्ती असेल तो तुम्हाला तुमच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड व तुमच्या घरच्या पत्ता जसं की व्यवस्थित तुमच्या हाताखालून तो अर्ज भरून घेईल. त्यानंतर तुम्हाला एक फिक्स तारीख तुमच्या घरामध्ये जी गाडी येईल त्याच्या तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ घर बसल्या तुम्हाला आता देण्यात येणार आहे. याचा लाभ तुम्ही घर बसल्या घेऊ शकता, परंतु जे अजून सुरू झालेले नाही, भाजपच्या एक मंत्र्यांनी याबद्दलची कल्पना मंत्रिमंडळामध्ये सादर केली आहे. यावर लवकरच GR सुद्धा निघणार आहे. प्रत्येक गावाला जसं की याबद्दलच्या गाड्या देण्यात येणार आहे. रेशनधारकांना, कुटुंबांना आता घर बसल्या मोफत गहू तांदूळची इथं मिळणार दाट मिळणार आहे मित्रांनो, इथं शक्यता आहे. जसं की माहिती नियोजित असून मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.